साहित्यरत्न लोकशाहीर डॉ. अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या संयुक्त रौप्य जयंती महोत्सव दोन हजार पंचवीस मुंढवा गाव कामगार मैदान येथे मोठ्या थाटमाट व आनंदात संपन्न झाले. एक ऑगस्ट ते तीन ऑगस्ट या रौप्य महोत्सवी जयंतीचे विविध कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. त्यामध्ये एक ऑगस्टला होम मिनिस्टर कार्यक्रम घेण्यात आला माननीय किशोरभाऊ धायरकर यांच्या वतीनं. तसेच कार्यक्रमामध्ये पहिले बक्षीस देवेंद्र सुरेश भट, द्वितीय बक्षीस केतुल उर्फ बाप्पू विठ्ठल शिंदे तसेच तृतीय बक्षीस पंकज भाऊ शिवाजी कोत्रे यांच्या वतीनं देण्यात आले. दोन ऑगस्टला ह भ प ज्ञानेश्वर वाबळे महाराज व शिवशाहीर पृथ्वीराज माळी यांचे प्रबोधनकार कीर्तन माननीय तेजस संदीपदादा कोत्रे यांच्या वतीनं करण्यात आले. तीन ऑगस्टला शाहीर शीतल साठे व शाहीर सचिन माळी यांच्या शाहीर जलसा हा कार्यक्रम माननीय समीरदादा बंडूशेठ गायकवाड यांच्या वतीनं देण्यात आला. तसेच या कार्यक्रमाला स्नेहभोजनाचे आयोजन माननीय धैर्यशील सुनीलप्पा गायकवाड व ऋषिकेश अजित काका गायकवाड यांच्या वतीनं करण्यात आले. या कार्यक्रमात साऊंड सिस्टीम अनिलजी अबनावे यांच्या वतीनं देण्यात आले. साहित्यरत्न लोकशाहीर प्रतिष्ठानच्या वतीनं देण्यात येणारा डॉक्टर अण्णाभाऊ साठे पुरस्कार दोन हजार पंचवीस रौप्य महोत्सवी जयंतीचे औचित्य साधून डॉक्टर रमेशदादा राक्षे साहेब यांना जीवनगौरव, तसेच अविनाश भाऊ अबनावे यांना आदर्श यशस्वी उद्योजक, सुहास भाऊ नाईक यांना आदर्श समाजसेवक, राहुल शंकर सोनवणे यांना आदर्श समाजसेवक, तसेच डॉक्टर महादेवदादा कोद्रे यांना आदर्श समाजसेवक, सुहासदादा भंडारी यांना उत्कृष्ट सूत्रसंचालक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. या रौप्य महोत्सवी जयंतीला प्रमुख मान्यवरमध्ये रमेशदादा राक्षे, वसंतदादा साळवे, अंकल सोनवणे साहेब, सचिन बागडे, माननीय प्रशांत जगताप, माजी महापौर संदीप कोद्रे, अनिल अबनावे, देवेंद्र सुरेश भाट, सोमनाथ अप्पा शिंदे, मयूरदादा खलसे, शासन नियुक्त नगरसेवक बंडूशेठ गायकवाड, माजी नगरसेवक किशोर धायरकर, डॉक्टर दादा कोद्रे, सुहास भंडारी, पंकज कोद्रे, केतुल शिंदे, धैर्यशील गायकवाड, ऋषिकेश गायकवाड, बाबा घोलप, समीर गायकवाड, जितीन कांबळे, माजी पंचायत समिती सदस्य बाळासाहेब लोणकर, प्रकाश बोलभट, कोमल वाणी, संकेत लोणकर, कैलास कोद्रे, सूरज पवार, अरविंद पाटोळे, संतोष भिसे, तुषार राजगे, सुनील राजगे, रोहित राजगे, चंद्रकांत राजगे, चिन्मयी तांबे, प्रसाद राजगे, सागर राजगे, संदेश खरात, अमोल राजगे, अविनाश गायकवाड, अतुल भोसले, सिद्धार्थ रणवरे, लतिक शेलार, निहाल अडगळे निहाल आडागळे, श्रेयस राजगे, बबन राजगे, शरद राजगे, संपत मोरे, क्रिश राजगे, दर्शन राजगे, सनी शिंदे, गौरव गायकवाड, शरद राजगे, कपिल गायकवाड, प्रकाश ढाले, कालिदास गायकवाड, यशवंत गायकवाड, विजय शेखर, लखन शिंदे, विनोद खरात, मुक्ताई साळवे, महिला मंडळ बचत गट, महिला मंडळ बचत गट, सुनील कुचेकर, संदीप शेलार आदी साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचे पदाधिकारी, सभासद, महिला बचत गट, महिला, बाळगोपाळ मोठ्या संख्येनं उपस्थित होते.
छान छान छान.
मतंग समाजाचं हे पिवळं निशाण. सोनेरी रंगबाई छान छान छान, मतंग समाजाचं हे पिवळं निशाण. अण्णा भाऊ आमची शान, अण्णा भाऊ आमची शान, जैन उजी जीव की प्राण. सोनेरी रंगबाई छान छान छान, मतंग समाजाचं हे पिवळं निशाण.
दहा पासून ओळख आहे. सुरुवातीलाच माझी ओळख कपिल गायकवाड साहेबांसोबत झाली. त्यावेळेस कपिल गायकवाड इथं राहायला होते आणि मला असं कळालं की दोन्ही समाज एक आहे, दोन्ही समाज एकत्र राहतोय आणि या प्रत्येक कार्यक्रमामध्ये हा दोन्ही दोन समाज एक वैचारिक कार्यक्रम म्हणून पुढे घेऊन जातोय. ही दोन हजार दहा साली मला ज्यावेळेस कपिल गायकवाड साहेबांच्या माध्यमातून मला कळाले. या ठिकाणी रमेश राक्षे साहेब आलेले आहेत, त्यांचं या ठिकाणी स्वागत. आदरणीय रमेश राक्षे साहेब आजचे जीवन गौरव पुरस्कार त्यांना देणार आहोत. आणि नंतर राजाभाऊ ढाले यांची माझी भेट झाली. राजाभाऊ ढाले यांचे माझे अतिशय चांगले संबंध आहे. मित्रांनो, मी आज सोलापूरवरून इथं आल्यानंतर माझी फक्त बौद्ध लोकांबरोबरच मीटिंग झाली, बैठक.
प्रतिष्ठान ट्रस्टच्या विद्यमाने समस्त ग्रामस्थ मंडळी मुंढवा या जयंतीचा कार्यक्रम या ठिकाणी होत आहे. या निमित्तानं या ट्रस्टचे संस्थापकीय अध्यक्ष माजी अध्यक्ष संतोष विसेजी, तुषार एकनाथ राजगे आज प्रचलित अध्यक्ष आहेत ते, अरविंद पाटोळे जयंतीचे अध्यक्ष आहेत, प्रल्हाद रा प्रसाद.
मी आजपर्यंत कधी स्टेजवर आलेलो नाही आहे आणि स्टेजवर कधी बोललेलो नाही आहे, कारण मला माझ्या कर्तव्यामध्ये जास्त विश्वास आहे, बोलण्यामध्ये मला जास्त विश्वास नाही. कारण माणसांमध्ये काय होतं, मनसा वाचा आणि कर्मणा या तीन गोष्टी असतात. जो माणूस तोंडाने बोलतो तो कर्तव्यात नसतो आणि जो कर्तव्यात नसतो तो तो त्याच्या शब्दामध्ये नसतो. म्हणजे ते माणसाच्या प्रत्येक गोष्टी वेगळ्या आहे. मनसा वाचा आणि कर्मणा, एक तर कर्तव्यात नसेल किंवा शब्दात नसेल, शब्दात नसेल तर कर्तव्यात नसेल, अशा काहीतरी गोष्टी करतो. त्यामुळे आम्ही आम्ही आजपर्यंत जे हे ठेवले, ध्येय ठेवले, ते फक्त करा, संघटनेसाठी करा, समाजासाठी करा, तेवढंच आम्ही आजपर्यंत करत आलोय. जास्त काय बोलत नाही. Thank you, thank you.
साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानचा मी अध्यक्ष तुषार एकनाथ राजगे. आज साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानला पंचवीस वर्ष पूर्ण होत आहे. या पंचवीस वर्ष वर्षानिमित्त साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे प्रतिष्ठानने फेस्टिवलचे आयोजन करण्यात आले होते.
महापुरुषांना अभिवादन
या फेस्टिवल निमित्त एक तारखेला साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीनिमित्त होम मिनिस्टरच्या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
लोकसाहित्यिक
त्या कार्यक्रमासाठी आज
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष माजी सहकारी
किशोरभाऊ धायरकर, देवेंद्र दादा भाट, पंकज भाऊ कोदरे, धैर्यशील भैया गायकवाड
सहकारी सत्कार झाला. ते
व केतन बापू शिंदे यांनी विशेष सहकार्य केले होते. त्यांचे मी प्रतिष्ठानच्या वतीने असे विशेष असे सहकार्य धन्यवाद व्यक्त करतो. तसेच या कार्यक्रमासाठी साऊंड सिस्टीम आदरणीय पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक अनिल काका आबनावे यांनी दिली होती, त्यांचे मी विशेष सहकार्य करतो.
बाबा
दोन ऑगस्ट
बाळासाहेब
दिनांक शनिवारी
हे मार्गदर्शन करायचे.
शाहिरी जलसा व कीर प्रबोधनकार कीर्तन ज्ञानेश्वर वावळे महाराज व पृथ्वीबाबा माळी यांच्या शाहिरी जलशाचा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते.
देशाच्या वतीने
त्या कार्यक्रमासाठी विशेष सहकार्य मंडळाचे मार्गदर्शक आदरणीय स- पुणे कॅन्टोन्मेंट बँकेचे संचालक आदरणीय संदीप दादा कोदरे यांच्या विशेष सहकार्यातून करण्यात आले होते. तसे यासाठी मी प्रतिष्ठानच्या वतीने आदरणीय संदीप दादांचे विशेष असे धन्यवाद व्यक्त करतो. आज दिनांक रविवारी तीन तीन ऑगस्ट रोजी
आपण कमी पडतोय.
महाराष्ट्रातल्या सुप्रसिद्ध गायिका शीतलताई साठे व सचिन माळी यांच्या शाहिरी जलशाचे कार्यक्रम पुण्यनगरीचे माजी महापौर बंडूदादा गायकवाड यांच्या विशेष सहकार्यातून करण्यात आले होते. आज या कार्यक्रमानिमित्त मी आदरणीय बंडूदादा गायकवाड यांचेही विशेष सहकार्य करते. या फेस्टिवलसाठी ज्या ज्या मुंढवा केशवनगर भागातील दानशूर व्यक्तिमत्वांनी मदत केली त्या सर्व व्यक्तिमत्वांचं मी विशेष असे व्यक्त करतो. तसेच मुंढवा केशवनगर भागातील सामाजिक कार्यकर्ते आदरणीय ऋषिकेश दादा गायकवाड यांनी या कार्यक्रमासाठी स्नेहभोजन दिले होते. आपल्या वडिलांच्या स्मरणात आदरणीय पुणे केशवनगरचे भाग्यविधाते आदरणीय अजितदादा गायकवाड यांच्या स्मरणात हे जेवण देण्यात आले होते. त्यानिमित्त मी दादांचे हे विशेष असे ऋषिकेश दादांचे विशेष असे धन्यवाद व्यक्त करतो. या फेस्टिवलसाठी ज्या ज्या माझ्या सहकाऱ्यांनी विशेष असे सहकार्य घेतले त्यामध्ये सागर भाऊ जाधव, अरविंद पाटोळे, प्रसाद राजगीर, ऋतिक राज ऋतिक शेलार, श्रेयस राजगे, निहाल आडागळे, सिद्धार्थ ननवरे, सौरभ ननवरे,
मातंग किंवा मांग असा शब्द
संतोष भिसे, अमोल राजगे, अविनाश गायकवाड, चंद्रकांत राजगे
पाहिजे. मातंग किंवा
अशा अनेक माझ्या युवा सहकाऱ्यांनी आज या कार्यक्रमासाठी गेले दोन महिने झटत होते आणि आज या कार्यक्रमाचा खूप शांततेत पार पडत आहे आणि लोकांचे प्रबोधन होत आहे. या कार्यक्रमातून सर्वांच्या वतीने आज प्रतिष्ठानची वाहवा होत आहे की खूप छान असे कार्यक्रम तुम्ही आज प्रतिष्ठानच्या फेस्टिवल निमित्त पंचवीसव्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आयोजित केले, त्याबद्दल तुमच्या प्रतिष्ठानचे बोलावे तितके कौतुक कमीच आहे. हीच आमच्या कार्याची पोच पावती आहे की मुंढवा केशवनगर भागातील ग्रामस्थांनी आमच्या प्रतिष्ठानच्या सामाजिक कार्याची दखल घेतली, त्याबद्दल मी प्रतिष्ठानच्या वतीने मुंढवा केशवनगर भागातील तसेच या प्रतिष्ठानला ज्या देणगी स्वरूपात मदत करणाऱ्या मुंढवा केशवनगर भागातील सर्व उद्योगा दानशूर व्यक्तिमत्वांचे व सहकार्यांचे व सर्व सभासदांचे व मुक्ताई महिला मंडळाचे मी असे विशेष सहकार्य करतो.
यानंतर आजच्या कार्यक्रमाची निवडणूक आपण दिलेला आहे. ठीक आहे. मोदी साहेब आपल्या महाराष्ट्रात त्यांनी दोन शब्द बोलावा अशी मी त्यांना विनंती करतो.